बच्चू कडूंनी नुकतंच सरकारविरोधात 7 दिवसांचं उपोषण करत मोठं आंदोलन केलं. हेच उपोषण संपवून 2 दिवस झाले नाहीत तर बच्चू कडूंचाच करेक्ट कार्यक्रम करण्यात आलाय आणि त्यामुळे सध्या बच्चू कडूंकडे असलेलं एकमेव पदही गेलंय. बच्चू कडू हे 2019 ते 2022 महाराष्ट्राचे राज्यमंत्री होते. 2023 ते 2025 मध्ये ते दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष होते. याच दरम्यान त्यांनी आणखीन महत्त्वाची निवडणूक लढवली होती आणि मोठ्या पदावर सुद्धा ते गेले होते. ती निवडणूक म्हणजे अमरावती जिल्हा सहकारी बँकेची निवडणूक. 2021 मध्ये या निवडणुकीत बच्चू कडू जिंकले होते, पण त्यांचा पॅनल मात्र पराभूत झाला होता. यशोमती ठाकूर यांचं पॅनल सत्तेत आलं होतं. मात्र 2023 मध्ये विरोधी पॅनलचे संचालक फोडून बच्चू कडू या बँकेचे अध्यक्ष झाले होते. तेव्हापासूनच बच्चू कडू यांचे बँकेतील विरोधक हे त्यांना अडचणीत आणण्याची संधी शोधत होते. तीच संधी त्यांना अखेर मिळाली आणि आता विरोधी गटातील संचालकांच्या हाती बच्चू कडूंचं जुनं प्रकरण लागलं होतं. 2017मध्ये नाशिक येथील सुकरवाडा पोलीस स्टेशन येथे शासकीय कामात अडथळा व मारहाण प्रकरणात बच्चू कडूंविरोधात गुन्हे दाखल झाले होते. त्यांना नाशिकच्या विशेष न्यायालयाने 1 वर्षांची कारावासाची शिक्षा 2021मध्ये सुनावली आहे. हे प्रकरण सध्या मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात न्यायप्रविष्ट आहे. बँकेच्या नियमाप्रमाणे बँकेच्या संचालकाला न्यायालयाने 1 वर्षांची शिक्षा सुनावली असेल तर त्याला बँकेच्या कोणत्याही पदावर राहता येत नाही. नेमकं हेच प्रकरण बच्चू कडू यांच्यासाठी अडचणीचं ठरलंय. याच प्रकरणात संचालक हरिभाऊ मोहोड व अन्य 11 संचालकांनी या संदर्भात अर्ज विभागीय सहनिबंधक सहकारी संस्थेकडे केला होता. त्यात बच्चू कडूंना पदावरून हटवण्याची मागणी करण्यात आली होती. त्यावरूनच बच्चू कडू यांना फेब्रुवारी महिन्यात नोटीस बजावत त्यांची बाजू मांडण्याची सूचना देखील करण्यात आली होती. अखेर याच प्रकरणात त्यांच्यावर कारवाई केली गेल्याचं बोललं जात आहे आणि त्यांना बँकेच्या संचालक पदावरून अपात्र करण्यात आलंय. त्यामुळे त्यांचं अध्यक्षपदही गेल्यास जमा आहे. यावरच बच्चू कडू काय म्हणाले ऐका.
आता अपात्र मला केलं हे तुम्ही मला सांगा, मला तर काही पाहिजे का नाही? एवढी मोठी कारवाई जेव्हा होते तेव्हा ज्याला अपात्र करतं त्याला साधी नोटीस नाही, माहिती नाही, हा काय प्रकार सुरू आहे? म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा सगळा ते म्हणता ना संविधानाचा पायदळी तोडून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केला जातो भाजपाकडून, हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का? मीडियाला माहीत आहे आणि मला माहीत नाही. मला तर नोटीस पाहिजे का नाही? तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का? नोटीस तर लागेल मला. तुम्ही सांगता 13 मे लागलं, आता 13 मे तुम्ही सांगत असाल, 13 मेची नोटीस 13 मेला मला अपात्र केला आहे असं म्हणता, तर काल मला 9 जूनला विभागीय संचालकानं मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे.
9 जूनला. 19 मेची मला अध्यक्ष म्हणून ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषदमध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप, तो भाजप प्रणित असणारी काँग्रेस, जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं मला या प्रकरणात गोवलं जातं किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर्रास आहे. आता तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या अपात्राची अशा पद्धतीची नोटीस दिल्या जातं, ते मलाही ते भेटत नाही, मीडियाला पहिले माहिती होते. हे कसं दबाव तंत्र आहे हे लक्षात आलं असेल तुमच्या.
त्या संदर्भात तुमची पुढली काय भूमिका राहणार आहे?
आता कोर्टात जाऊ, न्यायदेवतामध्ये जाऊ, न्यायालय मध्ये आम्ही न्याय मागू आणि त्याच्यातून आम्हाला रिलीफ भेटेल.
त्या पत्रामध्ये नाशिकचा उल्लेख केलेला 1 वर्ष शिक्षा, पण त्याच्यावर तुम्हाला हायकोर्टाने स्टे पण दिलेली अशी माहिती आहे.
हा, हायकोर्टात आता ते कंटेम ऑफ कोर्ट पण करता येईल.
स्टे.
आता जो ज्यानं हे केला तो नागपूरचाच आहे, GT विभागीय निबंधक, आणि तो एका मंत्र्याचा नातेवाईक पण आहे. त्याच्यानं कदाचित ते सगळे धागेदोरे आता लक्षात येईल. उद्या त्याच्यावर सविस्तर सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीनं चुकीची झाली, कायदा कसा पायदळी तुडवला गेला, कशा पद्धतीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो. आम्ही सकाळी तुम्हाला सांगितलं का एका अधिकाऱ्याने मला जे सांगितलं का सप्टेंबरपर्यंत bachchu kadu कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचं आहे, त्याला कशा पद्धतीनं कारवाई करायची आहे, हे सर्व आता आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला, हे अपेक्षितच आहे आणि त्याच्यानं आंदोलन थांबणार नाही. आम्ही शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगासाठी ही लढाई आरपारची लढू, ज्या स्तरावर जाईल त्या स्तरावर लढू.
हो, तुम्ही सकाळीच म्हणाले होते की मला बँकेच्या काही संचालकांकडून सांगण्यात आलं होतं की तुम्ही आवाज करू नका, म्हणजे बोलू नका, तुमच्यावर कारवाई होऊ शकते. त्यानंतर हे पत्र बाहेर येणं कसं पाहता येऊ?
मला माहीतच नव्हतं खरं तर. मला मीडियाकडून पहिले ABP माझावरून मला ते फोन आला आणि तिथून माहीत झालं का आपल्याला असं असं अपात्र करण्यात आलेलं आहे. पण अद्यापही माझ्यापर्यंत कुठलीही नोटीस नाही. ती नोटीस आल्यानंतर आम्ही कोर्टात जाऊ आणि त्याच्यावर उत्तर देऊ. काही संचालक मंडळी सांगत होते का बा तुम्ही अशा पद्धतीनं बोलू नका, ते आपल्याला बँकेच्या अध्यक्षपदावरून काढू शकतं. म्हणलं बँक ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यासाठीच मी जर बोलत नसेल तर त्या अध्यक्षपदाची काही अर्थ उरत नाही. आम्ही हे बोलत राहू.
हो, आंदोलन दरम्यान असं काही तुम्हाला सांगण्यात आलं होतं का की कारवाया होणार आहेत, त्या पद्धतीनं राज्यात आंदोलन खूप पेटलेलं होतं.
मी सांगितलं ज्या अधिकाऱ्यानं मला सांगितलं त्या अधिकाऱ्याला मुद्दामून मला सांगायला लावलं आहे, हे लक्षात घ्या.
त्याच्या देखतात हे मुद्दामून बोललेले आहे तिघही जण आणि ते तिघही जणांना त्या अधिकाऱ्याला माहीत होईल आणि तो अधिकारी मला सांगणार आणि म्हणूनच त्या म्हणजे अस्पष्ट धमकीच होती ती सर्व.
तर यावर बोलताना मला अपात्र केलं, त्याची साधी नोटीस देखील दिली नाही. संविधानाची पायमल्ली करण्याचा प्रयत्न भाजपकडून वारंवार सुरू असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. बच्चू कडूंनी सरकारविरोधी उपोषण केल्यानंतर ते हॉस्पिटलमध्ये असताना दोनच दिवसात ही कारवाई झाल्याने याच्या टायमिंगची चर्चा होते. आता ही कारवाई आत्ताच होण्यामागचं उपोषण हे कारण आहे का, सरकारविरोधात घेतलेली भूमिका हे कारण आहे का, की इतर काही कारणं आहेत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहेत. पण बच्चू कडूंचं उपोषण संपताच झालेली ही कारवाई याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.